नमस्कार, रणरागिनी न्यूजमध्ये आपले स्वागत. पुणेशहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत तब्बल १,७५,०६,५८० रुपयांचा अंमली पदार्थ नष्ट केला आहे. भारत सरकारच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली. ही प्रक्रिया 29 ऑक्टोबर 2025 रोजी पुणे पोलीस आयुक्तालयाच्या मुद्देमाल नाश समितीच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी अपर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, उपायुक्त निखिल पिंगळे, उपायुक्त राजलक्ष्मी शिवणकर तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि न्यायवैद्यकीय प्रयोगशाळेचे अधिकारी उपस्थित होते. या कारवाईत पुण्यातील पाच पोलीस ठाण्यातील 32 गुन्ह्यांमधून जप्त केलेला गांजा, MD, cocaine, heroin, चरस, अफूची झाडे आणि इतर घातक पदार्थांचा समावेश होता. हे सर्व पदार्थ राजगुरुनगर येथील MEPL कंपनीच्या भट्टीत जाळून नष्ट करण्यात आले. ही कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे आणि त्यांच्या पथकाने यशस्वीपणे पूर्ण केली. पुणे पोलिसांनी ड्रग विरोधी मोहिमेत आणखी एक प्रभावी पाऊल उचललं आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं YouTube channel Ranragini News like, share, subscribe करा. धन्यवाद.